Dr. T. K. Tope night college परेलमध्ये तुमचं स्वागत. FYBAचा फॉर्म भरताना किंवा FYBAची ॲडमिशन प्रोसेस तुमची आत्ता चालू आहे, त्याचाच एक भाग म्हणून विषयांची निवड करण्यासाठीचा एक छोटा 2 पेजेसचा फॉर्म तुम्हाला भरायचा आहे. हा फॉर्म तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर समोर दिसतोय. सुरुवातीला तुमचं नाव लिहा, FYBA हा क्लास लिहा, ऑनलाईन फॉर्म कॉलेजचा जो तुम्ही भरला आहे त्याचा नंबर इथे लिहा, तुमचा मोबाईल नंबर लिहा. FYBA semester 1, serial number 1, 2, 3, major 1, major 2 आणि मेजर 3, इकॉनॉमिक्स, मराठी आणि पॉलिटिकल सायन्स हे तीन तुमचे कंपल्सरी विषय आहेत. हे तीन मुख्य विषय तुम्ही यावर्षी अभ्यासणार आहात. याच्यामध्ये कोणताही ऑप्शन नाही, त्यामुळे या रकान्यांमध्ये, या बॉक्समध्ये 1, 2 आणि 3 या तीन बॉक्समध्ये तुम्हाला इथे टिक करायचं आहे. प्रत्येकाची ही टिक येणारच आहे. त्याच्यानंतर चौथा जो पेपर आहे त्याला VSC असं म्हटलेलं आहे, व्होकेशनल स्किल्स कोर्स, म्हणजे व्यावसायिक कौशल्य अभ्यासक्रम. पुढे लिहिलं आहे रिलेटेड टू मेजर, म्हणजे हा मेजर विषयाशी संबंधित असला पाहिजे. आता मेजर विषय म्हणजे आत्ता फर्स्ट इयरला तुम्हाला 3 विषय आहेत. या 3 विषयांपैकी कोणते तरी 2 विषय तुम्हाला सेकंड इयरला घ्यायचे आहेत आणि त्यापैकी कोणता तरी एक विषय तुम्ही थर्ड इयरला घेणार आहात. या थर्ड इयरला एकाच विषयाचे सर्व पेपर्स असतील. आत्ता तिन्ही विषय तुम्हाला आहेत, तीनपैकी कोणत्याही एका विषयाचा VSC तुम्हाला निवडायचा आहे. सहसा तुम्ही TYला जो विषय निवडणार त्याचा VSC घ्यावा अशी अपेक्षा आहे. तर VSC in economics, Marathi आणि पॉलिटिकल सायन्स. पेपरचं नाव आहे, म्हणजे विषयाचं नाव इकॉनॉमिक्स आणि त्याच्यातल्या पेपरचं नाव बेसिक्स ऑफ ॲग्रिकल्चर. म्हणजे विषय आणि पेपर हा गोंधळ तुमच्या मनातून दूर करा. इकॉनॉमिक्स हा विषय आहे आणि त्याचा पेपर तुम्ही आत्ता जो शिकणार आहात, एका विषयाचे अनेक पेपर असू शकतात. ह्या वर्षी आत्ता जो तुम्ही FYBAला शिकणार आहात त्या पेपरचं नाव आहे मायक्रो इकॉनॉमिक्स. मराठी विषयाचे अनेक पेपर्स असतील, त्यापैकी आत्ता शिकणार आहात तो नाटक या साहित्य प्रकाराचा अभ्यास आणि पॉलिटिकल सायन्समध्ये the constitutional framework of Indian polity. अर्थात माध्यमं आपल्याकडे दोन्ही आहेत, इंग्लिश आणि मराठी. ज्या माध्यमाचे विद्यार्थी अधिक असतील साधारणपणे त्या माध्यमातून वर्गामध्ये शिकवलं जाईल.
तर पहिले तीन विषय तुम्हाला कंपल्सरी आहेत, ते टिक करायचे आहेत. चौथा विषय आहे VSC. आपण मगाशी बघितलं त्याप्रमाणे तुम्ही TYला जो पेपर घेणार आहात त्याचा VSC तुम्ही निवडा. त्याला 2 क्रेडिट्स असतील. या तीनपैकी एका ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. तिन्ही ठिकाणी टिक करू नका किंवा कोणत्याही दोन ठिकाणी नको, फक्त एका बॉक्समध्ये टिक करायचं आहे. त्याच्यानंतर SEC related to major, skill enhancement course असं याला म्हणतात. म्हणजे तुमचं कौशल्य त्याचा विकास करण्यासाठी हा अभ्यासक्रम आहे. तर तोही पुन्हा तुमच्या मेजर विषयाशी संबंधित असावा असं अपेक्षित आहे. अर्थात तुम्ही कोणताही विषय निवडायला स्वतंत्र आहात. तर ह्या तीनपैकी पुन्हा एका ठिकाणी तुम्हाला टिक करायचं आहे. त्याच्यानंतर AEC ability enhancement course, VEC म्हणजे व्हॅल्यू एज्युकेशन कोर्स आणि IKS म्हणजे इंडियन नॉलेज सिस्टीम, हे तीन कंपल्सरी पेपर्स आहेत. या तीन ठिकाणी तुम्ही टिक करणारच आहात. प्रत्येकी 2 क्रेडिट्स याला आहेत. असे एकूण 22 क्रेडिट्स हे पहिल्या सेमिस्टरला तुम्हाला असतील. दुसऱ्या सेमिस्टरमध्ये पुन्हा त्याच प्रकारचं विषयांचं कॉम्बिनेशन आहे, थोडा त्याच्यामध्ये बदल आहे. पहिले तीन हे पहिल्या सेमिस्टरसारखेच तीन विषय आहेत, इकॉनॉमिक्स, मराठी आणि पॉलिटिकल सायन्स. त्याचे अर्थात पेपर्स इथे वेगळे आहेत. मायक्रो इकॉनॉमिक्स 2, कविता या साहित्य प्रकाराचा अभ्यास आणि पॉलिटिकल प्रोसेस इन इंडिया असे तीन पेपर्स आहेत. हे कंपल्सरी असल्यामुळे या तिन्ही ठिकाणी तुम्ही टिक करणार आहात. चौथा जो पेपर आहे तो ओपन इलेक्टिव्ह आहे. आता इथे कन्सेप्ट थोडीशी वेगळी आहे. तुम्ही आर्ट्समध्ये आहात तर तुम्हाला कॉमर्स किंवा सायन्सच्या विषयाशी संबंधित काहीतरी माहिती असावी अशी नवीन शैक्षणिक धोरणामध्ये, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये अपेक्षित आहे. त्यानुसार आता आपल्या कॉलेजमध्ये कॉमर्स ही दुसरी फॅकल्टी आहे, त्यामुळे कॉमर्सचे तीन paper, principles and practices of management, elementary statistical techniques for economics आणि open elective in accounting paper 3, हे तीन पेपर्स उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. तीनपैकी एक तुम्हाला निवडायचा आहे.
एक कोणता तरी तुम्हाला निवडायलाच लागेल. त्यामुळे इथे ह्या तीन रकान्यांपैकी एक रकान्यामध्ये तुम्हाला टिक करायचं आहे. पाचवा पेपर जो आहे तो VSC, VSCचं एक्सप्लेनेशन मगाशी मी दिलं, रिलेटेड टू मेजर. पुन्हा तीनपैकी एक विषयाची निवड इथे करायची आहे. SEC skill enhancement course पुन्हा रिलेटेड टू मेजरच असणार आहे. त्यामुळे तुम्हाला जो विषय निवडायचा आहे ते आत्ताच निश्चित करून ठेवा. TYला जो निवडायचा आहे ते आत्ताच फायनल करा. त्यापैकी एक विषय तुम्हाला निवडायचा आहे, इकॉनॉमिक्स, मराठी आणि पॉलिटिकल सायन्स. सातवा पेपर AEC असेल, ॲबिलिटी एन्हान्समेंट कोर्स. इथे मराठी भाषा, पहिल्या सेमिस्टरमध्ये तुम्ही इंग्लिश भाषेसंबंधीचा पेपर शिकलात, सेकंड सेमिस्टरमध्ये AEC Marathi भाषेसंबंधाने आहे. व्हॅल्यू एज्युकेशन कोर्स याचा पेपर अजूनही युनिव्हर्सिटीनी दिलेला नाही, यथावकाश ते तुम्हाला कळेल. दुसऱ्या सेमिस्टरमध्ये सुद्धा 22 क्रेडिट्स आहेत. मार्क्स प्रत्येक सेमिस्टरमध्ये 550 आहेत. 100 मार्काचे हे तीन पेपर्स, 4, 4 आणि 4 क्रेडिट्स असलेले. त्यानंतर 2 क्रेडिट असलेले सर्व पेपर्स हे 50 मार्काचे असतील. तर 2 क्रेडिट असलेले 3 अधिक 2 5 पेपर्स आहेत. 5 पेपर्सचे मिळून 250 मार्क्स होतील आणि इथे 3 पेपर्सचे मिळून 300 मार्क्स. हीच व्यवस्था सेकंड सेमिस्टरमध्ये आहे. फर्स्ट सेमिस्टरमध्ये IKS नावाचा पेपर आहे, तो सेकंडमध्ये नाही आहे, त्याच्याऐवजी तुम्हाला आहे ओपन इलेक्टिव्ह. बाकी सर्व पेपर्स हे समान आहेत. मला वाटतं स्ट्रक्चर तुमच्या लक्षात आलेलं आहे. चॉईस तुम्हाला करायचा आहे तो इथे VSCमध्ये, SECमध्ये आणि इथे ओपन इलेक्टिव्ह, VSC आणि SEC अशा 5 ठिकाणी तुम्हाला चॉईसेस आहेत. बाकीचे सर्व विषय तुमचे कंपल्सरी आहेत. सर्व योग्य ठिकाणी टिक करा, सही करा आणि कॉलेज ऑफिसमध्ये पुढचं मार्गदर्शन तुम्हाला केलं जाईल.